मालेगाव हादरले! चिमुकलीवरील अत्याचाराविरोधात शहर बंद. नामदार भुसे यांचा जन आक्रोश मोर्चात सहभाग, डी.वाय.एस.पींवर कारवाईचे संकेत. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 4 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानवीय अत्याचार व निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुका एकजुटीने उभा राहिला. विविध राजकीय, सामाजिक संघटनांसह सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला जन आक्रोश मोर्चा रामसेतू पूल येथून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी स्वतः मोर्चात सहभागी होत प्रशासकीय हलगर्जीपणावर तीव्र रोष व्यक्त केला. मालेगावच्या या दुर्दैवी घटनेने समाजमन सुन्न झाले आहे. मोर्चादरम्यान नामदार भुसे यांनी आपले मत मांडताना सांगितले की ही घटना फक्त एका कुटुंबावरच नाही, तर संपूर्ण समाज मनावर झालेली अमानुष जखम आहे. त्यांनी पीडित बालिकेच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी राज्य सरकार पूर्ण ताकदीने पाठपुरावा करणार असल्याचे स्पष्ट केले. पीडित कुटुंबाने थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली होती. ही मागणी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मान्य केली आहे. आरोपीला शक्य तितक्या जलद गतीने फाशीची शिक्षा मिळवण्यासाठी आवश्यक असलेले वरिष्ठ सरकारी वकील नेमून राज्य सरकार पूर्ण पाठपुरावा करणार आहे. यावेळी नामदार भुसे यांनी घटनेच्या पोलीस तपासातील एका गंभीर चुकीवर तीव्र आक्षेप घेतला. डी.वाय.एस.पी बाविस्कर यांच्यावर रोष. नामदार भुसे यांनी डी.वाय.एस.पी बाविस्कर यांच्या चुकीच्या वर्तनावर तीव्र निषेध व्यक्त केला. डी.वाय.एस.पी यांनी पोलीस कोठडीऐवजी न्यायिक कोठडी मागणे हा आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न होता, असे त्यांचे स्पष्ट मत होते. नामदार भुसे यांच्या थेट आक्षेपानंतर अहवाल बदलण्यात आला आणि न्यायालयाने आरोपीला 8 दिवसाची पोलीस कोठडी दिली. या चुकीच्या भूमिकेबद्दल त्यांनी डी.वाय.एस.पी बाविस्कर यांच्या बदलीची आणि निलंबनाची कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार असल्याचे जाहीर केले. मालेगाव वकील संघाने या जन आक्रोश मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. वकील संघाने या क्रूर कृत्यातील आरोपीला कोणत्याही प्रकारची कायदेशीर मदत न करण्याचा सर्वानुमते निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे नामदार भुसे यांनी विशेष कौतुक केले. मोर्चाच्या अखेरीस लहान कन्याच्या हस्ते अप्पर जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि पीडित बालिकेस श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या घटनेमुळे मालेगावात मोठी राजकीय आणि सामाजिक एकता दिसून आली. 24x7 news रिपोर्टसाठी तालुका प्रतिनिधी परशुराम अहिरे.